लग्नांची आठवण करून देते. चंदू जाधव बुवा, तुमच्या लग्नात काय मी नाही होते, पण तुमच्या लग्नाची आठवण करून देऊया. दोन जीवांचे व्हावे मिलन, मंगल या शुभ दिनी झाले, शुभ मंगल शुभ दिनी झाले, शुभ मंगल शुभ दिनी झाले, शुभ मंगल शुभ दिनी. दोन जीवांचे व्हावे मिलन, मंगल या शुभ दिनी झाले, शुभ मंगल शुभ दिनी झाले. आणि मुलीकडे हळदी असतात तेव्हा परिस्थिती वेगळी असतात. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. नेसवा मला घालून शाल, होईल माझं लगीन आज. नेसवा मला घालून शाल, होईल माझं लगीन आज. वाजत गाजत येईल वरात, प्रेमान निरोप द्यावा ग. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या
अंगाला हळद लावा.
शेखर तर्फे यांच्याकडून पकवाजवादक नितीन गाडी यांच्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेले. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. आणि मुलाकडे हळदी असतात बुवा, आमच्या चांदोशी गावात हळदी होते चंदू जाधव बुवांच्या इकडे, तेव्हा परिस्थिती वेगळी होती. गावात आमच्या कशा हळदीच्या टायमाक ओवी, निर्मळ गंगेचा पाणी, निर्मळ गंगेचा पाणी. आणा गो ड्रमान आणा गो ड्रमानी म्हटल्याबरोबर ती आजी हसता. आणा गो ड्रमानी म्हटल्याबरोबर ती हाऊस डोक्यात फिरला तिचा. तिच्या तोंडात दात नव्हते. ती पोरगी म्हणतात, आणा गो ड्रमानी. ती आजी सांगता, अगो पोरग्यानू, ड्रमानी नाही, कळशानी म्हणा. तेव्हा ती पोरगी सांगतात, आजी, तुमच्या वेळी तो काळ होता की तुम्ही कळशानी पाणी भरीत होतास. आमका बोललो, आता एवढो येळ रवलेलो नाही हा, सगळा फास्ट. त्याच्यामुळे 25 लिटरचो can drum नेलो, बोरिंगका लावलो की आणून टाकीत ओतलो. तुमचो काय प्रॉब्लेम हा? तुमच्यासाठी गाणं म्हणे, मग गप राहशाल. आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसला गणपती, लुटून बघतोय चांगला. हा, वा, म्हणा, म्हणा. तुम्ही घाबरलास कसे? त्या बसलेला पोरग्या तर वेगळाच म्हणता गाणं या पोरग्या. पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोलपाती खांद्यावर घेऊ. पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोलपाती खांद्यावर घेऊ. पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोलपाती खांद्यावर घेऊ. पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोलपाती खांद्यावर घेऊ. हा, तर ओवे चालू होते. असू दे, असू दे हो, ते मजा करतात. संदीप पवार यांच्याकडून हे 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. की नवऱ्या मुलाक आमच्या जाधव बुवांका आमच्या गावात कसे वराडा का ट्रकच असतं. मग कॅबिनमध्ये बसवल्याने आणि बुवा आमचे चलले आणि बेंजोवाले सकाळपासून टपावर कच्ची लावून, वाजवूची कच्ची हो, वाजवूची कच्ची. आणि पेटावूक सुरुवात केला आणि गाणी, नवीन गाणी असतील तेवढी सगळे घेणार हा. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी. कॅशिओ वाजवणार हुशारच होतो, नवीन गाणी.
तुझी थट्टा तुझी त्यांका होई अजून हवे. मग त्या आजीचा डोक्या फिरला, आजीचा डोक्या फिरला गो पोरानू कळशात. तर मग तिने त्या पोरग्यांच्या हातातलो माईक काढून घेतला आणि आजीन चालू केला. तिच्या तोंडात दात नाही होते तरी ती मनात सुरुवात केला. याय याय गे युक्मिनी, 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 याय याय गे युक्मिनी. नवरो मुलगो जून दिसता. आजी म्हणता आपलो काय विषय नाही, नवरो मुलगो जून दिसता. असं म्हटल्यानंतर हल्लीची पोरगी त्यांका काहीतरी डाऊट, त्या पोरग्यांक काहीतरी डाऊट इलो. त्या आजीच्या हातातलो माईक काढून घेतलं आणि पोरगी आजीक विचारतात, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये. तेव्हा आजी पोरग्यांका सांगता, हळद लावताना हात लागलो. त्यांचं जेवण पचन बरा झालं असं. शिवरायांचे ते खास, युवराज दादाले नावास. शिवरायांचे ते खास, युवराज दादाले नावास. या गोराईत एकच वादा आमचा युवराज दादा, एकच वादा आमचा युवराज दादा, एकच वादा आमचा युवराज दादा, एकच वादा आमचा युवराज दादा.
लग्न खंय ओव्यापर्यंत इलय माझ्या लक्षात हा. 100% पुढे लग्नात मंगळाष्टक पेटावीतच चालले. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. बस बस, शॉर्टकट नेऊया की नवरो मुलगो साधारण नवरीच्या घराजवळ गेलो, गावात एंट्री केल्यानंतर बेंजोवाले एक गाणं वाजवत होता. ते कुठच्याही तालुक्यातले असू दे आपल्या महाराष्ट्रातले, ते बाकी कुठचाच वाजवणार नाही. मुलीच्या घराजवळ गेल्यानंतर एकच गाणं ठरलेला त्यांचा आणि ताच वाजवणार. या गो दांड्यावर ना बोलतो नवरा कोणाचा येतो, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक. या गो दांड्यावर ना बोलतो नवरा कोणाचा येतो, या गो दांड्यावर ना बोलतो नवरा कोणाचा येतो. की नवऱ्या मुलाक नेऊन जाणवशिक बसवतात, सगळा रुखवात वगैरे येऊन गेली की ह्या गाणं बिणं झालं, सगळी रुखवत वगैरे येऊन गेली की मग भटजी काका सांगणार चला मुलाला घेऊन या. की मग स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिंतामणी सेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संसितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल. शेवटची मंगळाष्टक झाली की हे साऊंडवाले मंडपात असतं, त्यांचा गाणं चालू. मंगळाष्टक संपली की यांचा गाणं चालू. मंडळी जमली सारी जमलेल्या मांडवदारी, मंडळी जमली सारी जमलेल्या मांडवदारी, बोला शुभ मंगल सावधान सावधान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान.
छान, छान. या गाणं झाला नंतर नवरो आणि नवरी जेव्हा बाहेर पडतात ना, तेव्हा मोस्ट इम्पॉर्टंट ना, तेव्हाची सगळी महिला वर्ग त्यांच्यासाठी सांगते बुवा, ही महिला वर्ग एवढी रडायची ना, ही जुनी माणसा, त्या आजीक पण माहिती असत, इतकी रडायची, चार पाच जण धरूक असायची त्यांका, इतकी उडवून द्यायची, इतकी रडायची. नुसता गाणा लागला, सासरलाही, की रडा र, इतकी रडायची बुवा. सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. काय काय साऊंडवाले वेगळा गाणं लावायचे बुवा. माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला. थांब रे थांब, माका रडू किती इलो माहिती आहे. माझ्या वेळी गाणं वेगळाच लावलं साऊंडवाल्या. ही नाडांची धरती, ही देवगडची धरती, टाकल्यावरती उंदीर खाडखुड करती. ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती. बस बस, शॉर्टकट घेऊया. ह्यो सगळो विषय झालो की नवरो आणि नवरी पुन्हा कॅबिनमध्ये ट्रकात बसवल्यानंतर पुन्हा चांदोशीत तुम्ही चाललात, बरोबर? तळे बाजार इतके गेलास की तिकडल्या साऊंडवाल्या चालू करता, नवरी आली नवऱ्याच्या गावा, विसरून गेली माहेरच्या नावा. नवरी आली नवऱ्याच्या गावा, विसरून गेली माहेरच्या.
या सगळ्यात शॉर्टकट गेले बाबा, ह्यो कॅशिओ पण टाकल्यान वाजवचो. सत्यनारायणाची महापूजा, नंतर मग लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीर. तो विषय सगळं झालो की युवराजने आमच्या डीजेच ठेवलेलो पाच परतावना का. पाच परतावना दिवशी डीजे आणि डीजेवर गाणं ह्यांनी लावला नाही. टनटन वाजलं, मटण शिजलं, टनटन वाजलं, मटण शिजलं, हडकान दुखते या दाढ ग सजनी. हडकान दुखते या दाढ ग सजनी,
वाढ.
लग्न पुरा करून टाकले.